पोलिसांवर जनतेच्या सुरक्षेची जबाबदारी असते, परंतु जनतेची सुरक्षा करणारे पोलीसच बिअर बारमध्ये दारू पिऊन हाणामारी करणार असेल तर काय फायदा? महाराष्ट्र पोलीस दलातील हे दृश्य आहेत. अगदी गणवेशात बसून पोलिसांनी बारमध्ये मद्यपान केला. त्यानंतर बाहेर येऊन हाणामारीसुद्धा केली. समस्त जनता हा प्रकार पाहत होती. तसेच CCTVमध्ये हा प्रकार कैद झाला आहे. त्यानंतर तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. काही दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यात जुगाराचा डाव रंगल्याची बातमी आली होती. नागपूरच्या कळमना पोलीस चौकीमधील पोलीस जुगार खेळत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर आला होता. त्यानंतर जळगावात दोन पोलिसांमध्ये हाणामारीचा प्रकार व्हायरल झाला. जळगाव शहरात 25 ऑगस्ट रोजी भर दुपारी बारमध्ये गणवेशातच बसून तर झालेल्या पोलिसांमध्ये जोरदार वाद झाला होता. त्यानंतर दोघे पोलिसांमध्ये हाणामारीही झाली. त्याचा हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांची हाणामारी CCTV फुटेजमध्ये कैद झाला आहे आणि तो आता सोशल मीडियावर व्हायरल झाला. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये हाणामारी झाली ते पोलीस जळगावात बंदोबस्तासाठी आल्याची माहिती मिळाली आहे.